नमस्कार मित्रांनो, सध्या स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्ट आहे. या मालिकेतील कलाकारामुळे प्रेक्षकांना भरभरून प्रतिसाद मिळत आहे. तर प्रेमाची गोष्टमधून लोकप्रिय अभिनेत्याची एक्झिट झाली आहे. आता हर्षवर्धनच्या भूमिकेत झळकणार आहे हा कलाकार. यामुळे या मालिकेत मोठा बदल झालेला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेतून आधी मिहिका आणि आता जुन्या हर्षवर्धनची एक्झिट होणार आहे. यामुळे कोण साकारणार भूमिका याकडे सर्वांचंच लक्ष आहे. चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. छोट्या मालिकामध्ये नेहमीच नवनवीन ट्विस्ट येत असतात, तर काही मालिका मर्यादित भागामध्ये संपल्या जातात, तर काही मालिकेचं प्रसारण वर्षानुवर्षे सुरू असतं. तर प्रेमाची गोष्ट या मालिकेतून काही दिवसापूर्वी मिहिकाचं पात्र साकारणाऱ्या मृणाली शिर्केने एक्झिट घेतली होती. आता त्यानंतर जुन्या हर्षवर्धनने देखील ही मालिका सोडली आहे. हर्षवर्धन हे पात्र मालिका सुरू झाल्यापासूनच अभिनेता यश प्रधानने साकारत आहे. तर हर्षवर्धनच्या भूमिकेत आता झळकणार आहेत हा अभिनेता अनिरुद्धने यापूर्वी छोट्या पडद्यासह अनेक लोकप्रिय चित्रपटामध्ये भूमिका साकारल्या आहेत. नुकतंच प्रसारित झालेल्या भागात हर्षवर्धनच्या भूमिकेसाठी अनिरुद्धची एंट्री झाल्याचं प्रेक्षकांना पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ही मालिका पाहताय का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.